बुद्धिमानजी कैलासराव नागदिवे, मुक्काम पोस्ट खोपडा, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती. 7798790947.
करा.
वर्हाडी चालू करू का? शशी आली काशी आली, आली राधा पारू. शशी आली काशी आली, आली राधा पारू न घरामध्ये मुळमुळ रडत होती सरू. चार चौघी मिळून तिची विचारपूस केली. चार चौघी मिळून तिची विचारपूस केली न सरू म्हणे नवऱ्यानं दारू लई पेली. घरी डुलत येता येता आली त्याला चक्कर. घरी डुलत येता येता आली त्याला चक्कर न वाटेत एका बाईले मारली त्यानं टक्कर. ज्या मर्द बाई झाली रागानं गरम. ज्या मर्द बाई झाली रागानं गरम न पायातली चप्पल काढून केलं त्याला नरम. हा म्हणता खबर मग पोलीस ठाण्यात गेली. हा म्हणता खबर मग पोलीस ठाण्यात गेली न घर घर करत पोलिसाची गाडी तिथं आली. गाडीत उचलून टाकलं त्याले नाही खबर. गाडीत उचलून टाकलं त्याले नाही खबर ना बाटाचा चपलाचा मार होता जबर. आता तुम्ही सांगा माय बहिणी मी कसं करू? आता तुम्ही सांगा माय बहिणी मी कसं करू? अन घरामध्ये मुळमुळू रडत होती सरू. अन घरामध्ये मुळमुळू रडत होती सरू.